नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना तूर डाळीपासून एक मस्त अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत. याआधी तुम्ही बऱ्याच जणांनी ती रेसिपी बनवली असेल, पण आजची रेसिपी तशीच खास आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं आता बघा मी एक वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. बरेच जण ना तुरीच्या डाळीमुळं ॲसिडिटी होते म्हणून बरेच जण खातही नाहीत, पण कधीतरी अशी महिन्यातून एकदा अशी रेसिपी करायला खूप छान लागतं आणि मला ही भाजी खूप जास्त आवडते. ही भाजी ना जास्त मसालेदार नसते, ह्या भाजीची मूळच चव खूप छान लागते. आता ही डाळ बघा मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून मी अर्धा तास ती डाळ भिजवून घेतली. आता इथं तुम्ही डाळ बघू शकता, ही डाळ अगदी मस्तपैकी चांगली अशी भिजली गेलेली आहे. डाळ चांगली भिजली गेली ना तर ती जेव्हा आपण शिजवतो तेव्हा ती पटकन शिजते, त्यामुळे डाळ जी आहे ती चांगली अशी भिजवून घ्यायची. आता ही डाळ एका साईडला ठेवूयात. त्यानंतर इथं बघा आता मी साधारणपणे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या ठेचून घेतल्या. त्यानंतर एका पॅनमध्ये बघा मी दोन मोठे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये आता आपण एक चमचा मोहरी घालूयात. आता जे मोहरी आपण घालतो ते चांगले तडतडले पाहिजेत. मोहरी छान तडतडली गेलेली, त्यामध्ये आता आपण चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालूयात. पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग घालूयात. त्यानंतर आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो संपूर्ण लसूण घालायचा. बरेच जण लसूण बारीक चिरूनही घालतात, पण मी तुम्हाला एक सांगेन की लसूण जर तुम्ही असा बारीक ठेचून घालाल ना तो खूप छान लागतो, कारण ठेचल्यामुळे तर जास्त स्मेल किंवा जास्त फ्लेवर आपल्या रेसिपीला लागतो. आता दोन ते तीन मिनटं बघा लसूण तेलावरती चांगला परतवून घ्यायचा. आता लसूण थोडा हलका परतला गेला की ह्यामध्ये बघा तीन ते चार मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतले आणि तो आपण घालतोय. तर ह्या रेसिपीमध्ये ना आपण कांद्याचा वापर थोडा जास्त करतोय. त्यानंतर थोडीशी मी फोडणीमध्ये कोथिंबीर पण घालते. मला फोडणीत घातलेली कोथिंबीर आवडते, कारण त्यामुळे ना सुगंध खूप छान येतो. आता कांदा पण बघा छान असा परतवून घ्यायचा. आता ह्या भाजीसाठी ना कांदा पण छान असा थोडासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आपण नेहमी भाजीला करतो तेव्हा कसं गुलाबी रंगावरती वगैरे भाजतो, पण ह्या भाजीला थोडा जास्त हा कांदा भाजून घ्यायचा. त्यामुळे काय होतं आपली रेसिपीला चव खूप छान येते. आता इथं बघा कांदा छान असा थोडासा लालसर मी भाजून घेतलेला आहे. तर आता गॅस बघा बारीक करायचा. आता आपण मसाले घालूयात. मसाले घालते वेळी गॅस जो आहे तो बारीक करायचा, म्हणजे मसाले जळत नाहीत. यामध्ये बघा सुरुवातीला मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली. त्यानंतर आता आपण कांदा लसूण चटणी वापरतोय, जी आपण रोज घरी वापरतो जेवणासाठी, तर तीच वापरते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साठवणीचा कोणताही मसाला घालू शकता. कारण पण इथं बघा मी दोन मोठे चमचे इथं मी कांदा लसूण चटणी वापरली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे.
तुमच्याकडे जर कांदा लसूण नसेल तुम्ही तर पाव चमचा काश्मीरी लाल तिखट आणि साठवणीचा मसाला किंवा काळा मसाला वगैरे पण वापरू शकता. ही रेसिपी किंवा ही भाजी आहे ना तर ही पंढरपुरी किंवा सोलापुरी भाजी म्हणून फेमस आहे, त्यामुळे थोडी झणझणीत असेल ना तर खूप छान लागते. आता बघा हे सगळं तेलावर परतलं, यामध्ये मी डाळ घातली. डाळ घालताना असा चुकून व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला होता, त्यामुळे इथे तो रेकॉर्ड झाला नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही आहे. जी डाळ आपण भिजवून घेतली होती तर ती पाण्यातून निथळून घ्यायची आणि ती डाळ घालून कांद्यासोबत चांगली परतवून घ्यायची. तुम्ही इथं बघू शकता त्या डाळ मस्तपैकी ह्या मसाल्यासोबत मिक्स झालेली आहे. अगदी छान असा मसाला जो आपण घातला होता तो छान असा कोट पण झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. साधारणपणे डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं. तर सोलापूरच्या भागामध्ये ना तूर डाळीचा उसळ बनतात, काय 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 ठिकाणी याला पेंडपाला पण म्हणतात. तर माझी आजी जी आहे ती सोलापूरच्या भागातली आहे. ती नेहमी मला सांगायची की आम्ही तूर डाळीचा हा पेंडपाला करायचो. हे जे नाव युनिक आहे, पण ही भाजी बरेच जण ह्याला डाळीचा डाळकांदा असंही म्हणतात. आपल्या प्रत्येक भागात ह्याला वेगवेगळी नावं देखील आहेत. आता पाणी घालून हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. पाणी घालताना मी थोडं जास्त घातलं, कारण अगदी आम्ही कोरडी ही उसळ करणार नाही आहे, थोडी दाटसर करते, कारण भाकरी खाताना ना गचके लागू नयेत म्हणून. आता बघा गॅस मध्यम केला, ह्याच्यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं ही डाळ शिजवून घ्यायची. सात ते आठ मिनटामध्ये ना डाळ चांगली अगदी परफेक्ट शिजते. आता झाकण काढून घेऊयात. मध्ये पण मी एक दोन वेळा हे चेक करून घेतलं होतं, जर काही पाणी वगैरे कमी वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता बघा हलकं पाणी याच्यामध्ये शिल्लक आहे. पहिल्यांदा डाळ चेक करून घेऊयात. डाळ जर चांगली जर चांगली शिजली गेली असेल ना तर आता आपण गॅस मोठा करून यातलं फक्त पाणी आठवून घेणार आहोत. ते डाळ पण बघा अगदी परफेक्ट शिजली. आता फक्त गॅस दोन मिनटं मोठा ठेवायचा, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते थोडंसं कमी होईल. जर तुम्हाला पातळसर डाळ हवी आहे तुम्ही थोडंसं आणखीन पाणी देखील याच्यामध्ये ठेवू शकता, किंवा जर जास्त कोरडी हवी तर तुम्ही गॅस मोठा ठेवून अगदी ही कोरडी भाजी होईपर्यंत पण करू शकता. बरेच जण ना प्रवासामध्ये वगैरे अशी भाजी घेऊन येतात आणि तूर डाळीला स्वतःलाच खूप जास्त चव असते, त्यामुळे ती भाकरीसोबत असू दे, चपातीसोबत किंवा भातासोबत ती अप्रतिमच लागते. कोणतेही मसाले जास्त न घालता, वाटण घाटण न घालता असा आपण तूर डाळीचा पेंडपाला किंवा तूर डाळीचा डाळ कांदा आपण नक्कीच करू शकतो. ही रेसिपी आपण मुलांना मोठ्यांना नक्कीच शेअर करू शकतो. आपल्या घरी आपल्या आजी वगैरे अशी रेसिपी करत होती. बरेच जण आता ही डाळ डाळीची रेसिपी करत नाहीत आणि जर तुम्ही करत असाल तर ती अशाच पद्धतीने करता का हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता वरून बघा मी भरपूर सारी बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घातली, मस्तपैकी ही डाळ चांगली छान अशी मिक्स करून घेतली. गरमागरम डाळ आणि गरमागरम भाकरी असेल आणि सोबत जर फोडलेला कांदा असेल ना तर आणखी काहीच नको, इतकी मस्त अशी भाजी लागते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजची ही तुम्हाला तूरडाळीची पेंडपाल्याची भाजीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका नव्या व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.